ज्या घरामध्ये बजरंगबलीचं चित्र असतं त्या घरामध्ये मंगळ, शनी, पितृदोष यांचा प्रभाव कमी असतो आणि प्रत्येक प्रकारचं संकट टळतं. हनुमानजींचे चित्र घरात लावण्यासाठी काही खास नियम आहेत. तसंच हनुमानजींचं चित्र घरात लावणं चांगलंही मानलं जातं. पण ते कसं लावावं, कोणत्या दिशेला लावावं, त्याचबरोबर बजरंगबलीचं कोणत्या प्रकारचं चित्र लावल्याने आपल्याला कोणत्या प्रकारचा लाभ होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि हो, बजरंगबलीचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायलाही विसरू नका. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार हनुमानजींचे चित्र घरात ठेवल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे संकट आणि अडथळे दूर होतात. बजरंगबलीचे चित्र लावल्याने कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती घरापासून दूर राहते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये हनुमानाचं चित्र लावण्यासाठी काही नियम सांगितलेत. वास्तुशास्त्रानुसार बजरंगबलीचे चित्र नेहमी दक्षिणेकडे तोंड करून लावावं. बसलेल्या स्थितीतील हे चित्र लाल रंगाचे असावे. हनुमानजींचे दक्षिणाभिमुख चित्र अधिक शुभ मानले जाते, कारण हनुमानजींनी आपला प्रभाव याच दिशेला सर्वाधिक दाखवला आहे. हनुमानजींचे चित्र किंवा फोटो लावल्यावर दक्षिणेकडून येणारी प्रत्येक वाईट शक्ती या चित्राकडे पाहून थांबते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, अचानक येणारी संकटही टळतात. त्याचबरोबर मंगळ हा ग्रह तुमच्यासाठी अशुभ असेल तर त्याचेही शुभ परिणाम मिळू लागतात. तुम्हाला हनुमानजींचा आशीर्वाद मिळू लागेल. त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहते. सगळ्यात महत्त्वाचं, मंगळ दोष दूर होतो. आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हनुमानाचा फोटो अशा पद्धतीने लावला असेल की त्यांचं मुख उत्तरेकडे झालेलं असेल तर या फोटोचा काय परिणाम होतो किंवा या चित्राचा काय परिणाम होतो? याला उत्तरामुखी हनुमानजींचं रूप मानलं जातं आणि या रूपाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. माता लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पंचमुखी हनुमानाचं चित्र घरात लावण्याचा फायदा काय? वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात पंचमुखी हनुमानाची मूर्ती असते त्या घरातील प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि धनात वृद्धी होते. इमारतीमध्ये पाण्याचा स्रोत चुकीच्या दिशेला असेल तर या वास्तुदोषामुळे कुटुंबात शत्रू, अडथळे, रोग आणि वितुष्ट निर्माण होते. हा दोष दूर करण्यासाठी त्या वास्तूत असे पंचमुखी हनुमानाचे चित्र लावायला सांगितले जाते. पण हनुमानाचं मुख मात्र त्या जलस्रोताकडे आहे अशा पद्धतीने ते लावावं. पंचमुखी हनुमानाचं चित्र तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरही लावू शकता. अशा ठिकाणी लावू शकता जिथे ते सर्वांना दिसेल. असं केल्याने घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. आता बघूया राम दरबार असलेलं चित्र घरात लावण्याचा फायदा. तुमच्या घरी पाहुणे येऊन बसतील अशा दिवाणखान्यात श्रीराम दरबाराचा फोटो लावावा.
त्यामध्ये हनुमानजी भगवान श्रीरामजींच्या चरणी बसलेले आहेत. याशिवाय दिवाणखान्यात अर्थात हॉलमध्ये पंचमुखी हनुमानाचं चित्रही तुम्ही लावू शकता. तुम्ही हनुमानजींचं पर्वत उचलतानाचं चित्र किंवा श्रीरामाच्या भजनामध्ये मग्न असलेलं चित्रही घरात लावू शकता. राम दरबाराचं चित्र घरात लावल्याने जीवनातील सर्व संकटं दूर होतात. जर तुम्ही घरामध्ये हनुमानाचं पर्वत घेऊन जातानाचं किंवा पर्वत उचलतानाचं चित्र लावलं तर तुमच्या धैर्य, शक्ती आणि विश्वास यामध्ये वाढ होईल. जबाबदारीची भावना विकसित होईल. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही घाबरणार नाही. प्रत्येक परिस्थितीला तुम्ही धैर्याने सामोरे जाल. वीर हनुमानजींची पूजा केल्याने भक्तांनाही धैर्य मिळते. आता जर तुम्ही घरामध्ये उडणाऱ्या हनुमंताचं चित्र लावलं तर तुमची प्रगती होते. तुमच्या प्रगतीमध्ये येणारे सगळेच अडथळे दूर होतात. तुम्हाला उत्साह वाटू लागेल आणि यशाच्या मार्गावर तुम्ही सतत वाटचाल करत राहाल. आता जर तुम्ही घरामध्ये असं चित्र लावलं की श्रीरामाच्या भजनामध्ये hanuman मग्न आहे, तर हे चित्र तुमच्यामध्ये भक्तीचा विकास करेल. तुमची भक्ती आणि श्रद्धा हेच तुमच्या जीवनाचा आधार आहे. त्यामुळेच एकाग्रता आणि शक्ती देखील वाढेल. आता जर घरात आपण असा फोटो लावला की hanuman आणि राम एकमेकांना मिठी मारत आहेत, तर हे चित्र अद्भुत आहे, जे कुटुंबात एकता आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करतं. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांबद्दल प्रेमाची भावना विकसित होते. डोळे बंद करून ध्यानस्थ हनुमानजींचं चित्र जर घरात लावलं तर त्यामुळे मनाला शांती मिळते, ध्यानाचाही विकास होतो. त्याचबरोबर असं चित्र लावल्याने मोक्षाची इच्छा आपल्या मनात निर्माण होते. संकटमोचन hanuman आहेत हे विसरू नका. उजव्या गुडघ्यावर बसून आशीर्वाद देतानाचं हनुमानजींचं चित्र तुम्ही पाहिलंय का? त्यांना संकटमोचन hanuman असं म्हणतात. घराच्या दक्षिण दिशेला हे चित्र लावल्याने कोणत्याही प्रकारचं संकट आपल्या घरावर येत नाही. मंडळी, शक्ती, भक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम हनुमंताच्या ठाई दिसतो. म्हणूनच आपण सर्वांनी, विशेषतः युवकांनी आपल्या उपास्य देवतेबरोबरच हनुमानाची सुद्धा उपासना करावी असं समर्थ रामदास स्वामी सांगत असत. शक्तीला युक्तीची जोड हवी, नाहीतर नुसत्या शक्तीचा गैरवापर होऊ शकतो. सगळीकडेच शक्ती प्रदर्शन करून चालत नाही, काही ठिकाणी युक्ती आणि भक्ती दोन्हीचा वापर करावा लागतो. हेच तंत्र आत्मसात करण्यासाठी काही मंत्र आपल्याला उपयोगी पडतील. चला मग जाणून घेऊया की कोणते आहेत हे मंत्र. मंडळी, शरीराबरोबरच मनाचेही स्वास्थ्य गरजेचे आहे. यासाठीच शक्तीच्या उपासकांनी रोज सकाळी व्यायामाला सुरुवात करताना 5 मिनिटं ध्यानधारणा करून ओम अंग अंगारकाय नमः हा जप 108 वेळा करावा. नंतर नित्य व्यायामाला सुरुवात करावी. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरक्षा आणि मारुती स्तोत्रातला हा श्लोक सुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता.
वाऱ्यापेक्षा वेगवान असलेल्या मनावर ज्याने विजय मिळवला आहे आणि जो इंद्रियांना ताब्यात ठेवू शकतो अशा पवनपुत्र रामदूता तुला आमचा नमस्कार असो, असाच या श्लोकाचा अर्थ आहे. त्यामुळे हनुमानाची कृपा मिळते अशी मान्यता आहे. मंडळी, जप, स्तोत्र आणि मंत्रामध्ये उच्चाराला महत्व आहे. मंत्र किती वेळा म्हटला हे महत्वाचे नसून तो कसा म्हटला यावर त्याचा प्रभाव ठरतो. मंत्रामधले इकार, उकार, हुंकार विशिष्ट हेतूने दिलेले असतात. ते जसेच्या तसे म्हणणेच अभिप्रेत आहे. त्यानुसार ओम हन हनुमंते नमहा हा मंत्र सुद्धा तुम्ही 108 वेळा जर म्हटलात तर याचाही चांगलाच प्रभाव पडतो. मन भयमुक्त होऊन जातं. मंडळी, भगवंताची स्तुती, कवन हे देवाचे गोडवे गाण्यासाठी नसून देवाच्या कीर्तीची आपल्याला ओळख पटावी म्हणून रचलेले असतात. हनुमंत हा रुद्र अवतार मानला जातो. भगवान शंकरांच्या देहाचा दाह रामनामाने शांत झाला होता, तेव्हापासून ते कायमस्वरूपी रामभक्त झाले आणि त्यांनीच त्रेतायुगात हनुमानाचा अवतार घेऊन रामरायांची सेवा पत्करली. अशा रुद्राचे आणि हनुमंताचे स्मरण करण्यासाठी ओम हन हनुमंते रुद्रात्मकाय हुं फट हा मंत्र 108 वेळा भक्तिभावाने म्हणावा. याचाही आपल्या जीवनात अनुकूल प्रभाव पडतो. मंडळी, कलियुगाच्या प्रभावापासून वाचण्यासाठी सुद्धा बजरंगबलीचीच साधना केली जाते. त्यामुळे भयमुक्त होण्यासाठी बजरंगबलीचं नाव नक्की घ्या. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.